सामान्य एक पण एकच पंचनामा करायचा. आलं लक्षात? एकच घटना आहे, एकच पंचनामा करायचा. प्रत्येकाच्या बॉडीला आहे ना एक टॅग लावा. नमस्कार दादा, नमस्कार. टॅग लावा, त्याचं नाव, त्याच्या खिशात काय भेटलंय, म्हणजे ते आयडेंटिफाय होईल. चल,
चौधरी साहेब, प्राथमिक काय माहिती मिळाली अपघाताची?
प्राथमिक माहिती अशी की बस आणि एक इको टाईप गाडी आहे, पॅसेंजर वाहत होता तो, लेबर वगैरे. तर त्या हरियाणाची एक आयशर गाडी आहे, त्यांनी मागून धडक दिल्यामुळे पुढच्या गाडीवरती ती आदळली आणि त्याच्यात आठ जणांचा हे झालेला आहे, अपघाती मृत्यू झालेला आहे.
प्रवासी वाहतूक.
एवढीच माहिती आहे, पुढची माहिती नंतर देतो आपण. हा बरं का, हरियाणाचा टेम्पो आहे, त्याच्यामध्ये एम ए एच आर सत्तेचाळीस एफ पंचावन्न चौऱ्याण्णव हा आयशर मिळालेला आहे.
हां सर.
ड्रायव्हर पळून गेलेला आहे. मालकाचा शोध घेऊन ड्रायव्हरला अटक करण्याची तजवीज ठेवतो आम्ही.
ना ना आता पुणे नाशिक महामार्गावर असे अपघात होत आहेत, रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रीट करण्याचं काम चालू आहे, काय होणं अपेक्षित आहे, काय सूचना कराल किंवा काय सांगाल?
त्याच्यात सूचना अशी आहे की पी डब्ल्यू डीच्या अंतर्गत किंवा महामार्गाच्या अंतर्गतमध्ये जे रोड होता तर त्यांनी त्या ठिकाणी वॉर्डन ठेवावेत. त्याचप्रमाणे एच एस पी जे आहे पोलीस डिपार्टमेंटचं, त्यांनी सुद्धा तिथं बॅरिकेटिंग, डायव्हर्शन पॉईंट आणि नागरिकांना सर्वात महत्त्वाची सूचना अशी सांगतो मी की ज्यावेळेस रस्त्याचं काम चालतं, एकामागे एक लाईन लागते, तर ओव्हरटेक करतात, रॉंग साईडनी गाड्या येतात, म्हणजे स्वतःचाही जीव वाचवा आणि दुसऱ्याचाही जीव वाचवा आणि केअरफुली वाहनं चालवा, एवढंच आमचं सांग.
अपघातात ठार झालेले काही लहान मुलं असल्याची माहिती मिळते
हा एक लहान मुलगा आहे, एक दोन तीन वर्षाचा मुलगा.
आणि ते जे आयशर गाडी, सॉरी दुसरी जी गाडी होती ते प्रवासी वाहतूक करणारी असले असल्याचं समजतंय.
हो, अगदी बरोबर आहे, प्रवासी वाहतूक करताय, लेबर सप्लाय करतात ते. ठीक.
ना ना तर काय तुम्ही काय सांगाल? घटना अतिशय दुर्दैवी आहे.
घटना तर अतिशय दुर्दैवी आहे आणि जवळजवळ आठ लोक त्याच्यात मृत्युमुखी पडल्यात, दोन जण सिरियस आहेत, ते मॅक्सवरला उपचार घेत आहे. परंतु ज्यावेळेस एस टी महामंडळाची बस मला वाटतं बंद पडलेली आहे, त्यांनी सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे होती की आपली बस ज्यावेळेस बंद पडली त्यावेळेस कुठेतरी साईडला व्यवस्थित.
अपघात नेमका कसा झाला, म्हणजे काय तुमच्यापर्यंत काय माहिती आहे?
अपघात म्हणजे आता मला मी प्रत्यक्षात तिथं गेलो नाही, परंतु एस टी बस म्हणतात तिथं बंद अवस्थेमध्ये उभी होती. जीपवाला पाठीमागून येत होता, त्यावेळेस तो जीप काढायला गेला, गाडी पुढं काढायला गेला, त्यावेळेस ईश्वरवाल्याने त्याला पाठीमागून आणि एस टीला दोनच्या गाड्यांच्या मध्ये गाडी हे झालेली आहे, त्याच्यामुळे तर.
साईडने काढायला गेला, धडक दिली.
नाही नाही ती गाडी बंद असल्यामुळे ना काय झालं, हा एस टी हा एस टी बंद होती आणि एस टी बंद असल्यामुळं काय झालं की हा आपला याला एक तर दोन दोन तीन तीन स्टॉप असतात.
एस टी बंद होती.
तर लेबर घेऊन वडगाव कांदा एरिया छोटासा इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळं तिथून तो वडगाववरून छोटे लेबरचे घेऊन येत होता. घेऊन येत असताना पुढं अपघाती त्याला एस टी दिसली. एस टी दिसली एस टी दिसल्यानंतर त्याच्या पाठीमागून आयशर फुल स्पीडने आयशर होता आणि त्या आयशरने याला धडक दिली आणि धडक इतकी होती की ही गाडी पुढे एस टीवर जाऊन आदळली गाडी ती. असा विषय झाला.
म्हणजे ती प्रवासी वाहतूक गाडी या बंद उभी असलेली एस टी आदळली आणि आयशर त्याच्यावर आदळला.
एस टी आदळली आदळला.
घटना किती वाजता आणि कुठं घडली?
आता जो जर तसं म्हटलं तर ज्या ठिकाणी मुक्ता धाब्याच्या थोडंसं पुढं आणि त्या ठिकाणी अनेक अपघात घडलेले आहेत यापूर्वी पण. मग आता तिथं वाजगे परिवार असतील, वाजग्यांची पण काही लोक तिथं ते हा त्या स्पॉटला गेलेली आहेत आणि तसा तो स्पॉट डेंजरच आहे.
तो स्पॉट येतो
परंतु आमची प्रामाणिक मागणी आहे नॅशनल हायवेकडं की तुम्ही स्पीड कंट्रोलसाठी चौका चौकामध्ये त्यांनी ना गाडी उभी करणं गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून त्या चौकामध्ये गाड्यांचं स्पीड कंट्रोल होईल. आता आपण जर पुन्हा नाशिक हायवेने जर आलं, तिथं जे स्पीड ब्रेकर आहेत ते स्पीड ब्रेकर पण पूर्ण दबलेले आहेत.
अपघात किती वाजता झाला?
अपघात सकाळचं निश्चित टायमिंग आता हा पावणे दहाच्या सुमारास झाला आहे.
पावणे दहाच्या सुमारास पावणे दहाच्या सुमारास झालाय.
नऊ साडेनऊ ते पावणे दहाच्या.
साडेनऊ ते पावणे दहा.
चेअरमन साहेब, तुम्ही काय सांगाल? घटना अतिशय दुर्दैवी आहे. तुम्ही घटनास्थळावर पाहिले, इथं पण आलेला आहात, काय तुमच्या भावना आहेत?
नाही, खरं तर हे जुन्नर तालुक्यात दुर्दैवी घटना घडलेली आहे. तर तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने रोज ॲक्सिडेंट होत आहेत आणि हा जो पुन्हा नाशिक हायवे आहे तर याच्यावरती खूप मोठं ट्रॅफिक आहे. अगोदरच हा जो रोड बघितला तर आपण आळेफाट्यापर्यंत जर बघितलं तर कुठल्याही प्रकारे रोडला बॅलन्सिंग नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहेत. आता नारायणगावच्या पुढे जर बघितलं तर कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, त्याला सुद्धा जे काम झालंय त्याला सुद्धा पण अजिबात बॅलन्स नाही आणि रोज या घटना अशा पद्धतीने घडतायत. आज जी दुर्दैवी घटना घडली का फार मोठी प्रमाणात घडली का आज टेम्पो आणि बसमध्ये आयशरवाल्यांनी धक्का दिल्यामुळं
मृत झालेले सगळे व्यक्ती तालुक्यातीलच आहे तुमच्या काय
जुन्नर तालुक्यातलेच आहेत आणि ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. खरं तर ही वाईट घटना आहे.
त्यांच्या त्यांच्याच ओळख पटते ना अजून कुठले कुठले तर अजून तीन चार लोकांचीच ओळख पटली.
त्यातले तालुक्यातले बा
बाकीची ओळख पटवायचं काम चालू आहे.
पोलीस आता त्यांचं काम करतायत. एस टी बंद पडलेली आहे.
बऱ्याच ठिकाणी अशाच बंद पडलेल्या गाड्या असतात.
काय काय तुम्ही काय म्हणाले?
पण साईडला लावते ना भर रस्त्यात उभ्या असतात.
अनेक अनेक वेळा एस टीचे अपघात होतात. अनेक गाड्या म्हणजे तसं जर पाहिलं तर रस्त्यावर चालण्याच्या पात्रतेच्या सुद्धा नाहीत. आज जर आपण ग ग्रामीण भागात जर गेलं तर कशाचा आवाज येतोय, त्या गाडीचा इंजिनचा येतोय, गिअरचा येतो का ते देखील कळत नाही. आणि त्याच्यामुळं काय होते का त्या गाड्या कुठं रस्त्यात बंद पडतात. आता पाठीमागं पाहिली तर बायपासच्या खोडच्या चौकामध्ये एक एस टीचा गिअर गळून पडला होता, बसचा गिअरबॉक्सच गळून पडला होता. म्हणजे एस टी महामंडळाने जर आपण प्रवासी सेवा करतोय, प्रवासी सेवेसाठी जर तुमचं ब्रीद आहे तर तुम्ही त्या गाड्यात तंदुरुस्त ठेवल्या पाहिजेत त्या गाड्या.
नाही, त्याच्या पलीकडे अण्णा माझं म्हणणं आहे की सर्वसामान्य मा लोकांना आपण ज्या गाड्या वापरायला सांगतो तर पंधरा वर्षाच्या पुढे गाड्या वापरायच्या नाहीत.
हॅलो.
त्या महामंडळाची एकदा चेकिंग केली पाहिजे ना, त्या किती वर्षाच्या गाड्या आहेत हे पण तपासलं पाहिजे. त्या गाड्या पंधरा वर्षाच्या पुढे जास्त तर शासनाने त्या रस्त्यावर आणल्या नाही पाहिजेत ना अशा गाड्या. आणि ते वारंवार कुठेही बंद पडतात. अनेक तालुक्यात आपण ऐकतो का आदिवासी पट्ट्यात तर सर्रास कुठेतरी रोज एक बंद पडलेली दिसते गाडी आपल्याला. लोकांचे हाल होतात नाही, अशा दुर्घटना मोठ्या घडतात, याला महामंडळ जबाबदार आहे ना.
महामंडळाचं पण चालवणं धड नाही. ते ड्रायव्हर पण कसेच्या कसे गाड्या चालवत असते ते.